हॅलो गाईज, मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. ज्या गृहिणी असतात त्या घरातील सगळ्यांची जबाबदारी घेतात, घरातली सर्व कामे करण्यामध्ये त्या इतकं व्यस्त होतात की त्या स्वतःकडे लक्षही देत नाही. मग अशा वेळी तुम्हाला स्वतःकडे पण लक्ष देणं तेवढंच गरजेचं आहे, कारण प्रत्येक महिलेला असं वाटत असतं की आपण Smart आणि Stylish दिसावं, भले मग आपण घरी असो किंवा आपण वर्किंग असो. तर अशा वेळी तुम्हाला Smart आणि Stylish दिसण्यासाठी काही टिप्स आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. टीप नंबर 1, जेव्हा आपण हेअरस्टाईल करत असतो ना तेव्हा म्हणजे जास्त घट्टसर केस बांधले तर आपलं पुढून जो आहे तो थोडासा असा टक्कलसारखा दिसतो आणि केस जास्त ओढून ताणून बांधल्यामुळे आपलं एजही जास्त वाटतं, चेहराही अतिशय खराब दिसतो. मग अशा वेळी तुम्ही काय करू शकता तर तुम्ही पफ हेअरस्टाईल करू शकता. म्हणजे समोरच्या साईडने तुम्ही जी हेअरस्टाईल करणार आहात ती अगदी लूज तुम्हाला करायची आहे, म्हणजे तुम्ही पफ हेअरस्टाईल करू शकता किंवा तुम्ही उजव्या साईडला डाव्या साईडला पार्टिशन करून हेअरस्टाईल करू शकता. किंवा मग तुम्ही जर तुम्हाला पोनीटेल आवडत असेल तर खाली पोनीटेल घालण्यापेक्षा हाय पोनीटेल घाला, ती सुद्धा तुमचा लुक खूप स्टायलिश आणि अट्रॅक्टिव्ह करेल. ते केस जर खूप लॉंग असतील आणि तुम्ही वेणी घालत असाल, अंबाडा घालत असाल तर अंबाडा घालत असताना तो मानेवरती किंवा खालच्या साईडला न घालता तुम्ही हाय अंबाडा घालायचा आहे, यामुळे सुद्धा तुम्ही खूप अट्रॅक्टिव्ह दिसाल. किंवा तुम्ही फक्त क्लचने केस लॉक केले तरीसुद्धा छान दिसतात. थोडेसे मेसी हेअर जे असतात ना ते सुद्धा तुम्हाला खूप अट्रॅक्टिव्ह दिसतात. टीप नंबर 2, तुम्ही घरी दिवसभर ज्या साड्या वेअर करता त्या साड्यांमध्ये जी बॉर्डर असते ती बॉर्डर खूप लॉंग अशी बॉर्डर तुम्ही वेअर करू नका. अगदी नाजूक बॉर्डर असणाऱ्या साड्या तुम्ही वेअर करा, कारण लॉंग बॉर्डरच्या ज्या साड्या आहेत त्या आता ओल्ड फॅशन झालेल्या आहेत. टीप नंबर 3, साड्या निवडताना तुम्ही त्याचं फॅब्रिकवरती लक्ष द्या. सिफॉनमध्ये असेल किंवा जॉर्जेटमध्ये असेल अशा साड्या तुम्ही जर सिलेक्ट केल्या तर या साड्या चापून चोपून बसतात, तुमची फिगरसुद्धा यामुळे स्लिम दिसते आणि खूप सिम्पल लाईट वेट साड्या असतात या. जेवढं आपण साडीकडे लक्ष देणार आहोत तेवढंच आपल्याला ब्लाऊजकडेही लक्ष द्यायचं आहे. साडीवरती जो रनिंग ब्लाऊज असतो तो वेअर न करता तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला वेअर करायचा आहे, यामुळे सुद्धा तुम्ही घरी असून सुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह दिसाल. सध्या साडीवरती कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालणं ही सुद्धा खूप ट्रेंड चाललेला आहे, तर साडीमध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज भेटून जाईल किंवा तुम्ही एखादे 2-3 टाईपचे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जर तुम्ही शिवून ठेवले तर ते कुठल्याही साडीवरती तुम्हाला वेअर करता येतील. नंबर 4, जेव्हा तुम्ही साडीची पिन करताना तेव्हा साडीची पिन करताना ती जर जास्त मोठ्या प्रमाणात केली तर याने सुद्धा तुमचा लुक खूप खराब दिसतो, तुम्ही खूप ओल्ड फॅशन दिसता. तर असं न करता तुम्ही छोट्या साईजमध्ये पिन करू शकता किंवा तुम्हाला जर आवडतच असेल तर खूपच छोटीशी पिन केली किंवा मीडियम पिन केली तरीसुद्धा छान दिसेल, याने तुमची फिगरसुद्धा स्लिम दिसेल आणि तुम्हीसुद्धा खूप अट्रॅक्टिव्ह दिसाल. टीप नंबर 5, तुम्ही डेली वेअर म्हणजे तुम्ही जेव्हा घरात असताना तेव्हा तुम्ही साडी जेव्हा वेअर करता तेव्हा त्याच्यावरती खूप साऱ्या बँगल्स, गळ्यामध्ये खूप मोठे मोठे गळ्यातले, कानातले खूप मोठे मोठे असं घालू नका. त्याऐवजी तुम्ही छोटे मिनी मंगलसूत्र जे असतात अगदी नाजूक डिझाईनचे ते तुम्ही वेअर करू शकता. कानामध्ये तुम्ही स्टड घालू शकता, याने तुमचा लुक खूप अट्रॅक्टिव्ह दिसतो. हातामध्ये तुम्ही एक एक बँगल घालू शकता, वेगवेगळे प्रकारचे ब्रेसलेट ट्राय करू शकता. टीप नंबर 6, आता आपण दररोज काय करतो, आपल्या घरातल्या कामांमध्ये इतकं व्यस्त होतो की आपण स्वतःकडे लक्षच देत नाही. आपले आयब्रोज वाढलेले असतात, हातापायांवरती अनवॉन्टेड हेअर जास्त आलेले असतात, त्यांची ग्रोथ झालेली असते. तर असं न करता तुम्ही आयब्रोज टाईम टू टाईम करून घ्या, हातपायांचं वॅक्सिंग तुम्ही करा. यामुळे काय होतं, हेअर्स तर निघून जातातच, पण त्याबरोबर जी डेड स्किन आहे तीसुद्धा निघून जाते आणि त्याने तुम्हीसुद्धा खूप छान दिसता. टीप नंबर 7, आपले जे नेल्स असतात ना ते तसेच न ठेवता किंवा कुठेतरी फक्त फंक्शनला जातानाच नेलपेंट लावायची असं करू नका. तुम्ही डेली बेसिसवरती सुद्धा नेलपेंट लावली तर निदान आठवडाभर तरी ती राहते आणि त्याच्यामुळे सुद्धा तुमचे हात खूप छान दिसायला मदत होईल. टीप नंबर 8, तुम्ही काय करू शकता, घरगुती जे आपले साहित्य असतं ते साहित्य वापरून तुम्ही चेहऱ्याचं फेशियल करू शकता. यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच ग्लो येतो जो नॅचरली असतो आणि तो टिकतोसुद्धा. तर अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना, छोट्या छोट्या या टिप्स आहेत ना, या जर तुम्ही फॉलो केल्या मग तुम्ही घरीसुद्धा असाल ना, बाकीच्या सगळ्या कामांच्यात व्यस्त असाल आणि या टिप्स जर फॉलो केल्या तर तुम्हीसुद्धा अट्रॅक्टिव्ह, स्टायलिश आणि स्मार्ट दिसाल. तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत शेअर करा. Thank you.